Navi मुंबईच्या एपीएमसी बाजारामध्ये सध्या हिरव्या मिरचीचे दर हे कमी झाले आहेत. बाजारात आवक वाढल्यानं दर तब्बल 20 रुपयांनी कमी झालाय. पाऊस असल्यामुळं आवक सध्या वाढत आहे आणि किमती देखील कमी होत चालल्यात. तर गेल्या आठवड्यामध्ये हिरवी मिरची ही तब्बल 60 रुपये किलोनं विकली जात होती. तीच मिरची आता 30 ते 40 रुपयांनी विकली जाते. त्यामुळं पुढील काही दिवस हे दर असेच राहणार असल्याचं व्यापाऱ्यांनी म्हटलं आहे.
सर, काय सांगाल आज भाजी मार्केटमध्ये काय स्थिती आहे पावसामुळे, काय सध्याची रेट आहे, काय सांगाल?
पावसामुळे बाजार थोडे कमी झाले. पाऊस भरपूर झाला ना, त्याच्यामुळे बाजार एकदम डाऊन झाले पूर्ण. हो, काल परवा दिवशी बाजार 60-65 रुपये होते, आज डायरेक्ट 40-44 रुपये. हो, चांगले माल आणि हलके माल 30-32 रुपये, 24 रुपये, 28 रुपये.
ग्राहकांचा कसा प्रतिसाद आहे?
गिराईक एकदम यायलाच मार्केट नाही. मार्केटमध्ये एकदम फुल पाणी भरलेलं आहे. कचऱ्यामुळे पाणी भरलं मार्केटमध्ये, त्याच्यामुळे काही एकदम कंडिशन बेकार झाले.
सध्या तरी किती गाड्या आल्या आणि कशी सध्या
गाड्याची आवक भरपूर होती. हा, 200 गाड्याच्या वरती माल होता सगळा टोटल. मिरचीच्या जवळ 22-24 गाड्या होत्या मिरची.
सध्या दर कसे आहेत सध्या तरी?
तर आता हे आज सकाळी 40 रुपये झाली. हो, नंतर मग बाजार डाऊन झाल्यानंतर 24, 32, 30, 28, 26 असे बाजार झाले.
हा म्हणजे हे कधी स्थिर होतील दर, काय वाटतं?
बाजार पाऊस उघडल्यावर बाजार एकदम शांत होते, एकदम चांगले होते बाजार. हो, 32, 34, 36 होते बाजार नंतर.
तुझं नाव काय?
माझं नाव बापू तुकाराम मोठे.